तुमचं Instagram account कधीच Hack होणार नाही जर का तुम्ही ही तीन कामं करून टाकली. आणि शेवटचं काम तर खूप महत्वाचं आहे, जे प्रत्येकाने केलंच पाहिजे. तर पहिलं काम आहे, सर्वात आधी Instagramच्या सेटिंग मध्ये या, अकाउंट सेंटर वरती क्लिक करा, पासवर्ड अँड सिक्युरिटी वरती क्लिक करा, वेअर you log in यावरती क्लिक करा, या ठिकाणी क्लिक करा आणि तुमचं Instagram account कोणकोणत्या डिव्हाइसेस मध्ये लॉग इन आहे ते पाहायला मिळून जाईल. जो तुमचा डिव्हाइस नसेल किंवा मोबाईल नसेल त्यावरती क्लिक करा आणि येथे लॉग आउट करून टाका. त्यानंतर दुसरं काम आहे, Instagramच्या सेटिंग्स वरती यायचंय, अकाउंट सेंटर वरती क्लिक करायचंय, खाली अकाउंट वरती क्लिक करायचंय. येथे तुमचं फेसबुक अकाउंट जर असेल त्याला रिमूव्ह करून टाकायचंय, जेणेकरून जर Instagram Hack झालं तर फेसबुक Hack होणार नाही आणि फेसबुक Hack झालं तर Instagram Hack होणार नाही. त्यानंतर हे तिसरं काम जे प्रत्येकाने केलंच पाहिजे, जे खूप महत्वाचं आहे, परत Instagramच्या सेटिंग वरती यायचंय, अकाउंट सेंटर वरती क्लिक करा, पासवर्ड अँड सिक्युरिटी वरती क्लिक करा, येथे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन यावरती क्लिक करा, परत अकाउंट वरती क्लिक करा आणि येथे तुम्ही जोही मोबाईल नंबर दिलेला आहे हा तुमचा द्यायचा नाही, तुमच्या फॅमिली मेंबर मधून कुणाचाही द्यायचा आहे, जसे की तुमचा आई, वडील, भाऊ, जेणेकरून तुमचं जर का Instagram account कोणी Hack करण्याचा प्रयत्न केला तर जो ओ टी पी आहे तर तो तुमच्या मोबाईल नंबरवरती येणार नाही, तो तिकडे जाईल आणि त्यामुळे ते Hack कधीच होणार नाही. तर कोणाचाही Instagram account Hack व्हायला नको, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करा.